सगळ्यांना जय शिवराय. येत्या रविवारी 29 जून 2025 रोजी दुपारी 12 वाजता अंतरवाली सराटी इथे आपण मराठा समाजाच्या आरक्षण विषयावरती आणि पुढील आंदोलनाच्या दिशेच्या बाबत निर्णायक बैठक आंतरवालीला आयोजित केली. तरी महाराष्ट्रातल्या गावागावातल्या, प्रत्येक जिल्ह्यातल्या, तालुक्यातल्या सगळ्या बांधवांनी, माता माऊल्यांनी सुद्धा या आंतरवालीतल्या येत्या रविवारी होणाऱ्या 29 जून रोजीच्या बैठकीला सगळ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं ही सगळ्यांना मनापासून विनंती आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रभरातील सगळे आरक्षणावरती असणारे सगळेची सगळे मराठा आरक्षणावर चे अभ्यासक, त्याचबरोबर वकील बांधव, डॉक्टर बांधव, त्याचबरोबर शिक्षक बांधव, सगळा कर्मचारी वर्ग जेवढा असेल ते सगळे, सर्व व्यापारी बांधव असतील, आपल्या राज्यभरातल्या सगळ्या माता माऊल्या, तरुण, सगळे पुरुष, शेतमजूर, आपले डबेवाले असोत मुंबईचे किंवा माथाडी कामगार, सगळे व्यावसायिक बांधव, या सगळ्या बांधवांनी, राजकीय सगळे युवा नेते यांनी सुद्धा, राजकीय पदाधिकाऱ्यांनी, सगळ्या राज्यातल्या सर्व संघटना, त्यांचे सगळ्या प्रमुखांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी यावं. त्याचबरोबर सगळे समन्वयक राज्यभरातले मराठा सेवक असतील, या सगळ्या बांधवांना माझ्या हात जोडून विनंती आहे की लढाई मराठ्यांच्या अंतिम टप्प्यात, आरक्षणाचा विषय आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. आपल्या शेतकरी, गोरगरीब मराठा, करोडो गरीब गरजवंत मराठ्यांची लेकरा बाळांच्या आयुष्याच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. हा आपल्या आयुष्याची भाकर आहे. हे आरक्षण मिळवण्यासाठी आणि पुढील सगळ्या आंदोलनाच्या नियोजनासाठी येत्या रविवारी 29 जून रोजी आपण बैठकीचं आयोजन केलंय. तरी घराघरातल्या, गावागावातल्या, राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या सगळ्या मराठा बांधवांनी आंतरवालीला दुपारी 12 वाजता यावं. यात सगळ्या विभागातल्या मराठ्यांना विनंतीपूर्वक, सन्मानपूर्वक सगळ्यांना निमंत्रण आहे. पश्चिम महाराष्ट्र असो, मराठवाडा, खानदेश, विदर्भ, मुंबई, कोकण, सगळ्या गावागावातल्या सगळ्या बांधवांना पुन्हा पुन्हा विनंती का आपण 29 जून रोजी आंतरवालीला सगळ्यांनी ताकदीनं यावं. कामं धंदे सगळे बाजूला ठेवून सगळ्या बांधवांनी, ज्या बांधवांचं कुणबी प्रमाणपत्र निघाले त्यांनी पण बैठकीला यावं, ज्यांचे नाही निघाले त्यांनी पण यावं आणि ज्यांचे पूर्वी निघालेले त्यांनी पण यावं. कारण समाज जर प्रगतीकडे न्यायचा असला, समाजाला बलशाली, बनवायचं असलं, एकजूट बनवायचं असलं, समाज कणखर जर बनवायचा असला आणि समाजाची लाट एकजुटीची जर दाखवायची असली, समाज हा प्रगतीकडे वर न्यायचा असला तर आपल्याला पुन्हा पुन्हा एकजूट दाखवावं लागती, एकत्र यावं लागतं, ती लाट दाखवावं लागती. त्याशिवाय समाजाला प्रगतीकडे जाता येत नाही. जसं की आपल्या शेतात आपण काम असलं तरी जातो आणि नसलं तरी पण जातो, तसं मराठ्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, 100 पिढ्यांचा लेकराबाळांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तो प्रश्न लढवण्यासाठी काम असलं आणि नसलं तरीही आंदोलनात सहभागी व्हायचं. पण एक गोष्ट शेवटी सांगतो, मराठ्यांची लाट आणि दरदरा आणि दबाव कधीच कमी होऊ द्यायचा नाही. काम असो किंवा नसो सगळं सोडायचं आणि 29 जून रोजी सगळ्यांनी अंतरवालीला ही शेवटची बैठक, या बैठकीला यावं ही सगळ्या माता मावल्यांसह सगळ्या गरजवंत गरीब मराठ्यांना, श्रीमंत मराठ्यांना सगळ्यांना विनंती करतो. आणि तसेच आपल्या गावखेड्यातल्या, तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या, शहरातल्या आणि राज्यभरातल्या अनेक बांधवांना फोन आमच्याकडून गेला नसल किंवा काहींचे नंबर नसतील आणि नजर चुकीनं जर आमच्याकडून कोणाला फोन लावायचा राहिला असेल तर प्लीज तुम्ही मायबाप मराठा समाज आहेत, नाराज होऊ नका. मी आपल्या समाजाच्या लेकराबाळासाठी रात्रंदिवस झटतोय. जर कदाचित एखाद्याचा फोन लावायचा राहिला असेल, एखाद्या संघटनेचे अध्यक्ष असतील, समन्वयक असतील, अभ्यासक असतील, आपले ज्येष्ठ बांधव असतील, शेतकरी बांधव असतील, गावखेड्यातला गरीब माणूस असेल, शहरातले असतील, हा कोणी पण बांधव मराठा 7 कोटी मराठ्यांना जर कोणाला फोन आमच्याकडून गेला नसेल किंवा आमच्याकडून लावण्यात आलेला नसेल तर कुणी नाराज होऊ नका. तुमची खरंच मनापासून दिलगिरी व्यक्त करतो, परंतु नाराज होऊ नका. या समाजासाठी, या समाजाच्या लेकराबाळासाठी ह्योच तुम्हाला फोन समजा, हेच तुम्हाला सन्मानपूर्वक निमंत्रण घराघरातल्या मराठ्यांना समजा आणि फोनची माझ्या वाट बघू नका किंवा प्रत्यक्ष संदेश देण्याची वाट बघू नका. तुम्हाला बोललो असेल नसेल तेही नाराज होऊ नका. शेवटी तुमच्या डोळ्यापुढे तुमचा समाज आणि तुमच्या समाजाचे लेकरं बाळ ठेवा. असल नाराजी तर सोडून द्या, पण या समाजासाठी झटा, या समाजासाठी झटून एकजूट राहा. तुम्हाला कोणाला फोन आले नसतील, गावखेड्यापासून तर तालुक्यापर्यंत, शहरापर्यंत, जिल्ह्यापर्यंत आणि महाराष्ट्रभरातल्या कानाकोपऱ्यापर्यंत, तर आज तुम्हाला माझ्याकडून हे सन्मानपूर्वक 29 जूनच्या बैठकीचं निमंत्रण आहे. कोणीही नाराज होऊ नका. मोठ्या मनानं सगळं काही मनात असेल तर सोडून द्या आणि 29 जूनला रविवारी येत्या स्वतःहून या समाजासाठी ताकदीनं अंतरवालीकडे या. हे तुम्हाला सन्मानपूर्वक निमंत्रण आहे. धन्यवाद. जय शिवराय.